कसं वाटतं? हा चाललोय आपला मित्र अक्षय दरे, त्याचा साखरपुडा. चल जाऊ तिकडे बघू शूट करायला भेटतं का नाही. तर चला आपल्याला माटाटीला जायचं आणि आपण बाईकवरतीच चाललोय, का लवकर पोहोचायचं आपल्याला. चला जाऊ आता. साई किनारा धाब्यावरती बसले ना आपला मित्र, बघू शकता आपला स्कूल फ्रेंड नितीन, अविनाश. आता मयूर कुठे? नाही मयूर जरा कामाडी गेले अर्जंट. तर अक्षय दरे साखरपुडा, तर साखरपुडा अगोदरच येऊन इथं बसले का? नवऱ्यानी का मयूरनी? मयूरची जोडीला तुम्ही बाबा, मयूरचं लगीन करायचा. आम्ही पोचलो, आपल्या सगळं फ्रेंड भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या दोघा बरेच जणांची लग्न व्हायची बाकी आहेत. आदेश बघा ताजा ताजा पोर बघतोय, कोणी असेल तर देऊन टाका यांचं मग पोऱ्या. तर प्रेम पण बाकी आहे. रोहन भाई, रोहनचे भरपूर आणि रोहनचे माझे भरपूर किस्से असतील शाळेतले. का आम्ही दोघं एकत्रच शाळेत जायचो ना, मावशी पण एकत्रच घरी यायची शाळा सुटल्यावर. त्यात काही विषय नाहीये, भरपूर आठवणी आहेत. तर रोहन पण बाकी आहे, इकडे झाले आहेत नाही म्हणजे व्हायचंच बाकी आहे ना भाई. आमच्या भावासला पण बघा जरा, त्याला पण बघा आता रेडी मध्ये आहे. करा आता, करा ना चैन घातली ना मग आपण समजा पोरी बघायला जाते. हा इकडे तर टेन्शनच नाही, इकडे घरा पोर घेऊन येतील. सुमित हो, ए इकडे घरा घेऊन येतील. मयूरला पोर घरा ऍड्रेस येतात. रोहन मयूरला आताच विचारतात लगीन करायचा कसला पोऱ्याचा. जाम गुणी पोऱ्या शाळेत आम्ही लहानपणी खेळा होतो, याला लांब ठेवायचो खरा जापाला. हा जय सद्गुरू. बस ले भाई आतिश भाऊ आपला, आतिशचं पण लग्न व्हायचं बाकी. आतिश, आतिश कधी निघाला आपण पोर बघायला? काहीतरी बोल रे, एकदम गुणी मुलगा, महाराजांच्या विचारांवरती चालणारा मुलगा. काय आहे का ना माझी सोयबानी यार. अरे मामानी येता येताच खार दिली, मी let कामा करून आल्या, हे टायमा बोलतो सगळे बेवडे येतात, एंट्री केल्या गेल्या.
ते कसं वाटतं तुला? अरे कसं वाटतं? अरे अरे अरे. अक्षय कसं वाटतं सांग तुला आज? अक्षय कसं वाटतं?
एकदम गारगार वाटतंय.
हा काल्या पिशवी आणायला लागतील आता तर सव करून घे. हा सगळ्यांनी आता चैन घेणार ना पहिले जा त्यांची लग्न करायची.
एक मिनिट आहे.
एकच मिनिट.
नाकत एक मिनिट, एक मिनिट.
हा, दर्शवा उभा. नवऱ्याचा खास वर्म म्हणजे एबीसी. आता ए म्हणजे अक्षय आणि बी म्हणजे बिपिन आणि सी म्हणजे चेतन आणि पी म्हणजे प्रथमेश. ए गमार अख्खी आता तुमच्याकडेच लक्ष द्यायला, तुम्ही तिथं का ना आमच्यावर लक्ष आहे काय नेता का ना कुठं?
काय घेणार काय पिणार काय घेणार?
तसा पण मी घेत नाही काहीच. बघा आता चेतन, हो चेतन काय भावा? नाही नाही गेली सोय केली ना भाई. मित्रांनो मंगेश दऱ्याला खरंच जाम आठवण आले. आता हे साखरपुडा बघून तो माझा गावा होल बोलतोय. होल होल तुझा नक्की होल, हेच वर्षी होल. अक्षय यांचे भाऊजी म्हणजे मेवना. मग भाऊजी काय सोय केली मित्रांची? हा बुटाईला दपवल्या का नाही भाऊजींची? दपवल्या ना चांगलं जा मजबूत भाऊजी नोल्या भाऊजीला सोडू नका. अतिशय सासूरवाडी तर अगोदरच सांगले त्याला लावू का नको लावू ना मग त्याला अगोदरच सांगले म्हणजे चपला लोखंडाचीच घालून या. काय मे डाय होय का ना? हा बस. अकरा वाजला रात्रीचे तरी अजून काही नवरा निघ ना. मग आपल्याला कामात. अक्षय भाऊ सॉरी, नाचायचं जे आता आम्ही व्हिडिओ नाचायला थांबत नाही, लग्नाला नाचू. तू लागला मयाला ठेवून जाता मी मया नाचा ग.
नक्की नाचू ना भाऊ, तू पण थांब ना.
हा नाचा रे तुम्ही नाचा ग नितीन.
हो नाचू ना.
आती आतीच तुला कासवरून सोडून जातो मी. अरे बाई मला धाब्यावर जायचं. प्रभू नाचा ग. प्रभू जाय जवळले ना प्रभू. हा बेंडवाले रेडी होले अन. तर चला मग घरी गेल्यावर ब्लॉग एंड करू. नाही ना थांबा तुम्ही नाचा नाचा. साडे अकरा वाजले चल मी चाललो. हा आणलेली मी गाडी नव्हती आणली, आतीसला घेतला विसरला. आता टिबल शीट आम्ही निघू. चला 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 चला.